हाय, नमस्कार, मी Kalyani Bhogle आणि तुम्हाला माहितीच आहे की मी सध्या आर्ट रिलॅक्सेशनचे सेशन घेतेय. पण सगळ्यांच्या मनात काही प्रश्न आहेत की काय बाबा हे Art Relaxation आणि काय काय काय, बरेच प्रश्न आहेत. तर ह्या प्रश्नांची उत्तर द्यायची मी आज ठरवली आहे. तर पहिला प्रश्न आहे, कल्याणी तू हे Art Relaxation का करतेस, काय आहे कारण त्याचं? तर पहिलं कारण असं आहे की मी स्वतः गेले 3-4 वर्ष बऱ्याच आपल्याला नेहमी आपण खूप विचार करत असतो, आपल्याला सतत अँझायटी आणि सतत काही ना काहीतरी टेन्शन असतं आणि आपण कितीही प्रयत्न केला तरी त्याला सोल्युशन आपल्याकडे निघत नाही. आणि मी बराच फिलॉसॉफीचा, स्पिरिच्युअलिटीचा अभ्यास करत होते, स्वामी विवेकानंदांची पुस्तकं वाचली, नंतर यूट्यूबचे व्हिडिओज बघितले. तर ते हे सगळं करत असताना माझ्या एक लक्षात आलंय की या सगळ्या गोष्टीला जरी आपण कितीही फिलॉसॉफी ऐकली किंवा कितीही स्पिरिच्युअलिटीचं आपण बघितलं किंवा कितीही काही म्हणलं तरी आपल्याला प्रॅक्टिस, माइंडला प्रॅक्टिस करण्याची खूप गरज असते. आणि मी ती केली आणि मला त्याचा खूप उपयोग झाला. आणि मी मागच्या व्हिडिओत म्हणल्याप्रमाणे फिलॉसॉफी, स्पिरिच्युअलिटी आणि आर्ट या तिन्ही गोष्टी अशा आहेत की आपण त्याच त्याच गोष्टी सतत वाईट विचार, तेच तेच निगेटिव्ह विचार आपण जे पॅटर्न करतो सतत, आणि त्याच्यामुळे आपलं आयुष्य तेच राहतंय, आपण त्याच्या पुढे जात नाही. आपल्याला कितीही प्रयत्न आपल्याला करायचं आहे, नाही नाही मला आनंदी राहायचंय, कोणाला आनंदी राहायला आवडत नाही, नाही नाही मला टेन्शन नाही एवढं घ्यायचंय ना, म्हणजे प्रॉपर टेन्शन जेवढं आहे तेवढंच ठीक आहे, कळलं, ओके आपण सोल्युशन काढू, असं आपल्याला करायचंय. या कितीतरी गोष्टी आपल्याला आपण ठरवतो, मला हे करायचंय, मला असं कंट्रोल करायचंय माइंड, पण ते आपल्याच्यानी होत नाहीये. आणि एस्पेशली जेव्हा मोनोपॉजच्या काळामध्ये बायकांना पण, म्हणजे माझ्यासारख्या बायका ज्या आमच्या वयाच्या आहेत, 40 नंतरच्या, त्यांना तर खूप प्रश्न येतात. त्यांना आणखीन आपलं नॉर्मल नेचर, म्हणजे बायका काय आणि पुरुष काय, आपलं नॉर्मल नेचर खूप निगेटिव्ह गोष्टी विचार करायचा आहेच आहे. आणि त्यात जर जेव्हा मोनोपॉज असतो तेव्हा हॉर्मोनल चेंजेस होतात, तेव्हा PMSच्या आधी सगळ्यांना ते सगळं ट्रिगर जास्त होतं आणि ते मी स्वतः अनुभवलंय आणि त्याला खूप सगळं नीट करायचा प्रयत्न मी केला आहे आणि त्याला मला काही काही गोष्टी सापडल्या आहेत. आणि त्या मी ॲक्च्युली सगळ्यांना माहिती आहे की मेडिटेशन पण करते आणि माझ्या बाबांचं कॉस्मिक हिलिंगचे 3-4 हे केलेले आहेत, मी लेवल्स केलेले आहेत. आणि हे सगळं यूज करून आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी प्रयत्न करून आपलं माइंड काम करायचा प्रयत्न करूया. आणि ह्या सगळा डोक्यात घेऊन विचार मी हे आर्ट रिलॅक्सेशनचं ठरवलं आहे. हे पहिलं कारण आहे. दुसरं कारण असं आहे की माझ्या आर्टिस्ट मैत्रिणी पण आहेत काही काही. मी आर्ट ब्लॉग्सचे मध्ये व्हिडिओ टाकले होते. माझ्या आर्टिस्ट मैत्रिणी आहेत की ज्या आधी आर्ट शिकलेल्या आहेत, पेंटिंग शिकलेल्या आहेत, पण आता करत नाही आहेत. मग करण्यासाठी खूप त्यांना अडचणी येत आहेत. पण त्याच्यासाठी सुद्धा जर आपण मन हे महत्त्वाचं आहे, माइंड हे महत्त्वाचं आहे, त्याला जर स्थिर करू शकलो तर आपण आपल्याला ज्या पाहिजे त्या गोष्टी किंवा आर्ट रिलेटेड गोष्टी करू शकतो. तर ही सगळी बॅकग्राऊंड झाली. ओके, आता Art Relaxation काय आहे तर अगदी सोप्या शब्दात, म्हणजे हे सोल्युशन म्हणजे मी काय काढलंय तर अगदी सोप्या शब्दात काही नाही. Art Relaxation म्हणजे रिलॅक्स व्हायचं तीन पद्धतीने. एक, मनावर थोडंसं सांगून, मनाला सांगून. दुसरी गोष्ट मेडिटेशन करून, आणि तिसरी गोष्ट आर्टनी. आर्टनी आपल्याला रिलॅक्स व्हायला होतं आणि माइंड आपलं शांत होतं. या तीन गोष्टी अतिशय सोप्या आहेत. या तीन गोष्टी मी एकत्र घेते आणि तो माझा आर्ट रिलॅक्सेशनचा सेशन असतो. हे अतिशय सोपं आहे. हे सोपं उत्तर आहे. अवघड उत्तर काय आहे? अवघड उत्तर असं आहे की जेव्हा मेडिटेशन आपण करतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे आपले 5 कोश आहेत. तर अन्नमय कोश आपली बॉडी, माइंड, इमोशन्स, आणि त्याच्या आत जाऊन बुद्धी, इंटेलिजन्स, आणि त्याच्या आत जाऊन एक आपलं अंतर्मन आहे. तर आपली ही बॉडी आहे, अर्थात माणसाचं हे करून पण मी करू शकते. ही बॉडी आहे आपली, अन्नमय कोश म्हणतात. नंतर आपला प्राणमय कोश असतो, म्हणजे आपण ब्रीदिंग करतो किंवा जी आपली एनर्जी असते तो प्राणमय कोश असतो. नंतर आपला मनोमय कोश असतो, जे इमोशन्स असतात, थॉट्स असतात, ते मनोमय कोश असतो. नंतर विज्ञानमय कोश असतो. विज्ञानमय कोश म्हणजे बुद्धी असते, इंटलेक्ट असतं, आणि त्याच्यात नंतर आनंदमय कोश असतो. तर आपलं टार्गेट आनंदमय कोश आहे. तर मी काय करतेय, स्टेप बाय स्टेप ह्याच्यापर्यंत तरी आपण हा जो आपलं इंटलेक्ट आहे, अंडरस्टँडिंग आपलं इंटलेक्ट आहे, त्या इंटलेक्टपर्यंत जायचा तरी प्रयत्न आपण करूयात. आणि ॲक्च्युली सायंटिफिकली प्रूव्ड आहे की इथे म्हणजे हे जर आपलं एक लेवल असेल, मनाची लेवल असेल, तर सगळे अँझायटी, विचार, थॉट्स, फिअर हे सगळं जे आहे ह्या सगळ्या गोष्टी बाहेरच्या बाहेरच्या लेअरवर आहेत.
आणि ह्या लेअरमधनं आत गेल्यानंतर आतमध्ये जेव्हा आपण ह्या मनाचा, हा मन आहे आपलं, हे आपली बुद्धी आहे, माइंड आहे, या माइंडच्या आत गेल्यानंतर खरं जो शांत हे आहे त्याला कॉन्शियसनेस म्हणतात किंवा युनिफाईड फील्ड असं म्हणतात. तुम्ही जास्त तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा की हे सायंटिस्टने शोधून काढलेलं हे युनिफाईड फील्ड आहे, सगळं जे शांत फील्ड आहे ते. या युनिफाईड फील्डमध्ये आपण पोचतो. आणि ह्या एरवी काय होतं, आपण बऱ्याच गोष्टी आपल्याला शांत व्हायचं, हे व्हायचंय, ते व्हायचंय, जे आपण सगळं ठरवत असतो ते ह्या लेअरवर ठरवतो आणि म्हणतो नाही नाही आता काही झालं तरी मला शांत राहायचंय, मला राग येऊ द्यायचा नाहीये, मला हे करायचंय ते करायचंय, आपण हे ठरवतो. पण काय होतं, आपण परत बाउन्स बॅक करतो, थोडंसं आत येऊन शांत व्हायचं, पण ते तात्पुरतं होतं. पण जर आपला वेदांतात किंवा सगळीकडे, मी हे काय हे माझं नॉलेज नाही आहे, सायंटिस्टने सांगितलेलं आहे, तुम्ही कुठेही गेलात वेदांतात मेडिटेशनबद्दल विचार केलात, मेडिटेशनबद्दल अभ्यास केला तर तुम्हाला हेच कळेल की त्याच्यातनं जर आपण मनाच्या आतपर्यंत जायची आपल्याला सवय लागली तर इथे जे युनिफाईड फील्ड आहे, हे सगळं अल्टिमेट कॉन्शियसनेस आहे की तो सगळ्यांचा आपला एक आहे. आणि इथे गेल्यावर हे कुठलंच लोकांबद्दल जेलसी, अँझायटी, फिअर हे सगळं आपण पार करून जातो. आणि ह्याच्यात आपल्याला इथेच कुठेतरी ह्या लेवलवर कुठेतरी क्रिएटिव्हिटी आहे. आपण कविता करतो, आपण ज्या चांगल्या गोष्टी करतो, आपण काही करायचा प्रयत्न करतो, तर इथे कुठेतरी आहे. तर इथपर्यंत जर पोचायची सवय आपण लावून घेतली मेडिटेशननी तर अर्थातच क्रिएटिव्हिटी, म्हणजे ज्यांना आर्ट ब्लॉक आहेत, क्रिएटिव्हिटी किंवा कुठल्याही गोष्टीसाठी तुम्हाला जे इनिबिशन आले ते ऑब्व्हियसली तुम्ही तोडू शकता. आणि तोडून परत बाहेर येऊन जेव्हा मनातनं बाहेर याल तेव्हा तोडून तुम्ही ते तुम्हाला कविता सुचणं किंवा हे ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या होऊ शकतील. किंवा दुसरं आणखीन काय आहे, हे सगळं अँझायटी, फिअर हे आपल्या रोजच्या कटकटीतून आत आपण यायचा प्रयत्न केला आणि ती प्रॅक्टिस केली तर आपल्याला काहीतरी आपण इथे पोहोचून आपल्याला आतल्या कॉन्शियसनेसपर्यंत पोचता येईल आणि मन शांत होईल. आणि हा कायमचा उपाय असेल, हा अवघड उपाय आहे, हा मला माहिती नाही आहे की हा उपाय आपल्याला किती जमेल, पण ह्याच्यासाठी प्रॅक्टिस करायला पाहिजे. आणि ह्या प्रॅक्टिससाठी मी दोन गोष्टींचा आधार घेते आहे, तीन गोष्टींचा, की ही मी फिलॉसॉफी सांगितली तुम्हाला, मेडिटेशन ही ॲक्च्युअल प्रॅक्टिस आहे. मेडिटेशनमध्ये मी ॲक्च्युअल प्रॅक्टिस करून घेणार आहे. आणि आर्टमध्ये काय आहे, तर आता मेडिटेशनमध्ये आपण आत गेलो पण तरीसुद्धा आर्ट थ्रू काय करणार आहोत, तर आपले हात, बॉडी, माइंड हे सगळे जे आपले 5 सेन्सेस आहेत त्यांना यूज करून आपल्या मनातल्या ज्या काही वरच्या थरावरच्या साचलेल्या गोष्टी आहेत त्या बाहेर काढून आपण आर्टमध्ये ते एक्सप्रेस करू शकतो आणि त्या निघून जाऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, दोन प्रकारचे आर्ट आहेत. एक असं आर्ट करू शकतो की मेडिटेशन केल्यानंतर मला आत्ता जे वाटतंय ते मी काढून टाकलं, काढलं, ते गेलं, त्यांनी मला रिलॅक्स वाटलं. आणि दुसरी गोष्ट आहे की आर्टनी काही काही रिपिटेटिव्ह गोष्टी करून, पॅटर्न करून किंवा कागद आणि पेन्सिल, रंग ह्यांच्या इंटरॅक्शननी मनाला रिलॅक्स वाटतं, छान वाटतं. आणि हे खरंच सायकोलॉजिकली पण आहे. आणि म्हणून ह्या दोन गोष्टी मी एकत्र करायचा प्रयत्न करते. बरं, मी आर्टच का घेते? तर ऑब्व्हियसली मी आर्टमध्ये इतके 15-20 वर्ष आज काम केले, पेंटिंग केलेले, मला स्वतःला अनुभव आहे, मला माहिती येते. आणि मेडिटेशन का करते त्याचा मी अभ्यास केला आहे आणि ते मला जास्त करावंसं वाटतं आणि तेच सोल्युशन आहे हे मला नक्की माहिती आहे. कदाचित आत्ता जास्त कन्व्हिन्सिंगली तुम्हाला मी प्रूव्ह आत्ता करू शकत नसेल, पण मला नक्की माहिती आहे आणि तुम्हाला सगळ्यांना, तुम्हाला पण पटलं असेल बहुतेक की हेच सोल्युशन आहे मेडिटेशन करणं, पण आपण ते करत नाही आहे रेग्युलर. बरं, मग मी सेशन्स का घेते? तिसरा प्रश्न, मी सेशन्स का घेते? तर कितीही आपण ऐकलं तरी ॲक्शन हे महत्त्वाचं आहे. तुम्ही काय ॲक्शन करता, तुम्ही काय विचार करता आणि तुम्ही काय ॲक्शन करता ह्याच्यावर तुम्ही बनता. आणि ही मेडिटेशनची ॲक्शन करणं गरजेची आहे, ही आर्ट रिलॅक्सेशनची ॲक्शन करणं गरजेची आहे. जर थोडे दिवस, थोडा दिवसातनं थोडा वेळ आपण ही ॲक्शन, ही प्रॅक्टिस आपण केली, रिपीटेडली केली, तरच आपल्याला फायदा होणार आहे, तर आपल्याला ती सवय लागेल. एक ती जसं आता तुम्ही विचार करा ना, तुम्ही जेव्हा व्यायाम करायला घेता तेव्हा पहिल्यांदा अर्धा तास चालत असाल तर ते दम लागतो, पण नंतर तुम्ही वर्षानुवर्ष रोज अर्धा तास चालत असाल तर it is habit, काही त्याचं काही वाटतच नाही. किंवा तुम्ही आता आपण जेव्हा लहान असतो, नुकतंच लग्न करून येतो, तेव्हा आपल्याला स्वयंपाक करायची सवय नसते, पण आता ह्या वयात आल्यावर आपल्याला एक अर्धा तास रोजचा स्वयंपाक करणं ही किती मेकॅनिकल गोष्ट झाली, कारण ती सवय लागली आहे. आणि मेडिटेशनचं पण असंच आहे आणि त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. आपल्याला ह्या रिलॅक्सेशनचं पण असंच आहे. आपण हे रिलॅक्स व्हायला शिकायला पाहिजे, त्याची सवयच लावून घ्यायला हवी आपल्याला. आणि म्हणून मी हे सेशन्स घ्यायचा प्रयत्न करते आणि घेते, आणि याची नक्की सवय होणार आहे तुम्हाला, तुम्ही नक्की माझ्याबरोबर करणार आहात, मला माहिती आहे. याच्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. आता हा Part 1 होता, मी Part 2 लगेचच, आज मी Part 1 आणि Part 2 लगेचच टाकतेय. Part 2 मध्ये मी काय घेतेय ॲक्च्युली हे दाखवतीये, आणि मी आत्ता एक छोटंसं मेडिटेशन या Part 2 मध्ये दाखवतीये की मी काय करते, आणि मी प्रत्येक करताना तुम्हाला ते एक्सप्लेन करणार आहे. मी आत्ता जे Part 1 मध्ये सांगितलंय ते Part 2 मध्ये करता करता मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे.